ताणतणाव म्हणजेच डिप्रेशनातून बाहेर पडणं हे खूप अवघड असतं. त्याच्यातच आणखी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. छत्तीसगडमधील अंबिकापूरमध्ये एका महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एस ई सी एलची महिला कर्मचारी तिच्या आईसोबत राहत होती. आठवड्याभरापूर्वी त्यांची S E C L regional स्टोअरमधून बिश्रामपूर central हॉस्पिटलमध्ये बदली करण्यात आली होती. त्यामुळे मानसिक तणावाखाली आलेल्या महिलेला तिची बदली मान्य न झाल्याने तिने गुरुवारी शुक्रवारी मध्यरात्री तिच्या खोलीत पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. यानंतर स्थानिक नागरिकांनी पोलिसांना याबाबतची माहिती दिल्यावर पोलिसांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. बिश्रामपूरमध्ये एस ई सी एल येथे रिजनल स्टोअरमध्ये डाटा एंट्री या पदावर बेचाळीस वर्षीय पारुल यांनी आत्महत्या केली. पारुल आधीच मानसिक तणावाखाली होती. आईला ही गोष्ट माहीत होती. पारुलची आई नीलमा हर्बर्ट यांनी सकाळी दरवाजा ठोठावला असता दरवाजा तो आतून उघडण्यात आला नाही. काहीतरी अघटित घडले या भीतीने पारुलच्या आईने शेजाऱ्यांना बोलवले, तसेच पोलिसांना माहिती दिली. पोलीस येताच दरवाजा उघडला असता पारुल लटकलेल्या अवस्थेत आढळून आली. तिच्या हाताची नसही कापलेली आढळून आली होती. सहकाऱ्यांशी गैरवर्तन केल्याबद्दल मृत पारुल हर्बर्टची चौकशीसाठी एका समितीची स्थापना करण्यात आली आणि तपासात त्यांच्यावरील आरोप योग्य आढळल्यानंतर त्यांची मध्यवर्ती रुग्णालय श्रीरामपूर येथे बदली करण्यात आली. त्यामुळे त्यांना खूप राग आला होता. बदली झाल्यास पारुलने प्राथमिक व्यवस्थापनाला मानसिक त्रास देण्याबद्दल आत्महत्येची धमकीसुद्धा दिली होती.